स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये नागराजने सुमनला किडनॅप केलेलं असतं. सुमन बेपत्ता झाल्याचं सुभेदार कुटुंबियांना कळल्यावर ते प्रचंड काळजीमध्ये पडतात. सायली, अर्जुनसह सर्वजण आता सुमनचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहेत. अशातच आता अभिनेत्री जुई गडकरीने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत या मालिकेमध्ये आता एक मोठा खुलासा होणार असल्याची हिंट दिली आहे. जुई गडकरीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये तिने ठरलं तर मग मालिकेच्या सेटवरचा मेकअप करतानाचा फोटो शेअर केलाय. मकर संक्रांती विशेष भागासाठी जुईने हा लुक केल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी फोटोवरती तिने एक हिंट सुद्धा दिली आहे. तिने कॅप्शनमध्ये लिहिलंय, लवकरच ठरलं तर मग मालिकेमध्ये मोठा खुलासा होणार. दरम्यान तिच्या या पोस्टमुळे चाहत्यांना आता मालिकेत नवीन ट्विस्ट काय येणार याची उत्सुकता लागली आहे. मालिकेमध्ये लवकरच एक मोठा खुलासा होणार असल्याचं जुईने स्वतः सांगितलं आहे. तर ठरलं तर मग मालिका तुम्ही पाहता का आणि ही मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.